मध्यमवर्गीय कुटुंबातील काही सवयी. दारावर टॉवेल किंवा साडी वाळत टाकलेली असते. घरातील गोदरेजचे लोखंडी कपाट आणि त्याच्या आरशावर सगळीकडे टिकल्याच टिकल्या चिकटवलेल्या असतात. महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये कॅलेंडरचे फक्त दोनच प्रकार पाहायला मिळतात, कालनिर्णय आणि महालक्ष्मी. दुधाच्या पातेल्यात राहिलेली साय चमच्याने काढून खायची किंवा त्याचा चहा करायचा. उन्हाळा सुरू झाला की घरातील सगळ्यांना गॅस वाचवण्यासाठी गार पाण्याने आंघोळ करायला सांगायची. घरात वापरलेल्या कपड्यांचे गाठोडं बांधून ठेवायचं आणि बोहरीण आली की ते कपडे नेऊन तिला द्यायचे आणि त्याच्यावर भांडे विक घ्यायचे. हॉटेलमध्ये गेलं तर पदार्थाच्या किमती पाहून ऑर्डर करणे. संध्याकाळी देवाला पटकन दिवा लावून टीव्ही सुरू केला की संध्याकाळ झाली हे होम मिनिस्टरच्या गाण्याने कळते. त्यानंतर ब्रेकमध्ये कुकर लावणे, भाजी निवडणे, गॅस बंद करायला सांगणे अशी कामे केली जातात. जास्त बिल येतं म्हणून फ्रीजचं दार जास्त वेळ उघडं ठेवायचं नाही. जुन्या पेपरचे पुस्तकांना कव्हर लावायचे. जुने वॉर बॉर्नविटाचे डबे फेकून न देता त्यामध्ये डाळी, तांदूळ भरून ठेवायचे. भांड्याचा किंवा कपड्याच्या साबणाचे दोन तुकडे करून वापरायचे. सणाला कपडे घ्यायला गेलं की आधी किंमत पाहायची आणि मग वाढत्या मापाचे कपडे घ्यायचे. घरातील मोठ्या भावंडांची खेळणी, दप्तरं, पुस्तकं छोट्या भावंडांना वापरावी लागतात. घरातील डिनर सेट, काचेची भांडी फक्त पाहुणे आल्यानंतरच वापरायची. किराणा मालाच्या आलेल्या पिशव्या फराळ बांधून ठेवण्यासाठी वापरायच्या. टूथपेस्ट संपली की ती कात्रीने कापून तिचा पूर्ण वापर करून घ्यायचा. लग्नात मिळालेली पाकिटं निवांत वेळ मिळाला की फोडून त्यात किती पैसे मिळाले ते लिहून ठेवायचे. चिकन मटण फक्त रविवारी आणायचे. सकाळी खाऊन झालं की संध्याकाळी परत तेच उरलेला रस्सा खायचा. रात्रीचे जेवण किती बनवायचे हे सकाळचं जेवण किती शिल्लक आहे याच्यावरून ठरवत असते. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.